नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आजपासून चालू घडामोडी Current Affairsची लेक्चर सिरीज स्टार्ट केलेली आहे. तसं ऑलरेडी मी तुम्हाला एक छोटंसं इंट्रोडक्टरी लेक्चर बनवलेलं होतं, जे तुम्ही खूप जणांनी बघितलेलं पण आहे. तर बघा, आदरणीय Deva Jadhvar सरांच्या पुस्तकातून आपण जूनपर्यंतचे करंट्स कंप्लीट करणार आहोत. ठीक आहे, आजचं पहिलं लेक्चर आहे. थोडंसं मी तुम्हाला इंडेक्स पण दाखवते. तर बघा, हे आहे जानेवारी ते जून 2025, संपादक आदरणीय Deva Jadhvar सर. हे आहे पुस्तक. पुस्तकाची किंमत आहे 260 रुपये, जे मला माझ्या जिल्ह्यात पडलं 200 रुपयाला. ठीक आहे, त्याच्यानंतर मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला हे पण सांगितलं की 9 जुलैचा एक सरांचा व्हिडिओ आहे जो त्यांच्या टेलिग्राम चॅनलला आहे. तिथे जाऊन तुम्ही जर तो छोटा व्हिडिओ बघितला तर त्याच्यात सरांनी हे पण सांगितलं आहे की जर घरपोच पुस्तक मागवायचं असेल तर तुम्ही ते कशा पद्धतीने मागवायला पाहिजे. तर 1-2 मिनिट, हां, हे बघा, हे आहे सरांचं टेलिग्राम चॅनल. ठीक आहे, हे आहे सरांचं टेलिग्राम चॅनल आणि हा आहे 9 जुलैचा तो व्हिडिओ, एक 50 सेकंदाचा. त्याच्यात सरांनी नंबर पण दिलेले आहेत जर कोणाला घ्यायचं असेल तर. ठीक आहे, बघा, ही आहे इंडेक्स जी मंथ वाईज आहे. तर आपण आता जानेवारी 2025 बघणार आहोत ना, तर हे एवढे टॉपिक आपल्याला कव्हर करायचे आहेत. ठीक आहे, आणि एक कृपया माझी शिकवण्याची पद्धत समजून घ्या. मला घाई गडबड केलेली आवडत नाही. उरकायचं म्हणून उरकणं हा प्रकार माझ्याकडे कोणत्याच बाबतीत नाही आहे, ना अभ्यासाच्या बाबतीत ना घरातल्या कामांच्या बाबतीत. ठीक आहे, तर सगळं व्यवस्थित मी करून घेणार आहे. तुमच्या दृष्टीने लेक्चर्स मोठे होत असतील, जानेवारीच महिन्याचे खूप सारे टॉपिक होत असतील, तर तुम्ही ते फास्टमध्ये ऐकून घेत जा. ठीक आहे, अशा पद्धतीने ही इंडेक्स आहे. तर आपण जानेवारी महिना चालू करणार आहोत. मध्येच मला वाटलं तर मी सायमल्टेनियसली एखादा दुसरा महिना पण स्टार्ट करू शकते. ठीक आहे, तर मी जानेवारीची प्लेलिस्ट तयार करून ठेवते आणि मी आधी पण सांगितलं आणि आत्ता पण सांगते, त्याच्यात मला जर काही महत्त्वाच्या घडामोडी अजून वाटल्या त्या पण मी इन्क्लूड करणार आहे. जसं मी काय केलेलं आहे, ऑलरेडी 3 लेक्चर कशावर बनवले आहेत, तर आपले जे जानेवारीचे इम्पॉर्टंट डेज आहेत ना, तर त्याच्यासाठी मी एकूण 3 लेक्चर बनवले आहेत. ते जा आणि जाऊन बघा ते किती महत्त्वाचे आहेत. तर एकदा ते म्हणजे माझं म्हणणं काय आहे, तुम्ही एखाद्या व्यक्तीला फॉलो करतायत ना, मग मी असू दे किंवा दुसरं कोणीही असू दे, एखाद्या व्यक्तीवर विश्वास बसणं आणि श्रद्धा बसणं फार महत्त्वाचं असतं.
मग एखाद्या व्यक्तीवर जर आपला विश्वास असेल, आपण ट्रस्ट करायला लागलो, एखाद्या व्यक्तीला फॉलो करतोय, आणि मी माझ्याच बाबतीत नाही, तुम्ही इतर कोणत्याही व्यक्तीला फॉलो करा. हां, पण जेव्हा तुम्ही फॉलो करायला लागले ना, तर मग ॲटलिस्ट त्या व्यक्तीचं आहे ना सगळं, त्याने जे काही व्हिडिओ टाकलेले आहेत ते सगळे बघा, कारण त्या व्यक्तीची ती टेंडन्सी असते. मग माझंच का असे ना की एखादी गोष्ट डीपमध्ये जाऊन रूट लेवलला जाऊन समजावून सांगायची. फॉर एक्झाम्पल, रस्ता सुरक्षा सप्ताह 11 ते 17 जानेवारीमध्ये सेलिब्रेट केला जातो. ठीक आहे. आता हे लक्षात कसं ठेवायचं 11 ते 17 हे मी त्या व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे. मग जेव्हा मी तुमचे पोलीस कोणते तांत्रिक प्रश्न चालक भरतीसाठी जे घेतले त्याच्यात हा प्रश्न खूपदा आलेला आहे. मी तिथे ट्रिक सांगत बसलेली नाही आहे, कळलं? मग एखाद्याला आपण जेव्हा फॉलो करतो ना, मग त्याचे का लेक्चर सगळे ऐकायचे असतात हे त्याच्या मागचं कारण आहे. फॉर एक्झाम्पल, आपल्या एकाक्षी फॅमिलीमधल्या एक मॅडम आहेत, समृद्धी क्रिएशन म्हणून त्यांचं चॅनल आहे, आणि त्यांचे फार माझ्या जुन्या जुन्या व्हिडिओला कमेंट्स असतात की नाईस व्हिडिओ म्हणून. त्यांनी फार जुने व्हिडिओ म्हणजे त्या बघतात, जाऊन बघतात का त्यांना सारखं सारखं ते दिसतात, कारण आपण एखाद्याचे व्हिडिओ सारखे सारखे बघितले ना की पुढच्या वेळेस आपण यूट्यूब ओपन केलं की त्यांचेच व्हिडिओ आपल्याला पुन्हा दिसतात, पण त्या ते बघतात. ठीक आहे. तर मग अशा पद्धतीने म्हणजे आता जर एखादी ट्रिक मी पूर्वी सांगितली असेल ना, ती पुन्हा मी सांगणार नाही. म्हणून म्हणते एखाद्याला फॉलो करत असाल, एकदा व्यक्ती पटला की त्याचं सगळं व्यवस्थित व्हिडिओज बघून घेत जा, हा त्याच्या मागचा एक उद्देश. बाकी मी घाई गडबड करणार नाही आहे. भले एका दिवसाला नाही, दिवसातून जास्त टॉपिक आणेल, पण एका व्हिडिओमध्ये एक टॉपिक कव्हर होईल, पण तो पाठांतराच्या दृष्टीनेच. मग तिथे आपल्याला 10 वेळा हे टेन्शन नाही राहिलं पाहिजे की अरे आपलं पाठ होत नाही आहे, पाठ होत नाही आहे. ठीक आहे, हे झालं आपल्या व्हिडिओच्या दृष्टीने. आता दुसरी एक गोष्ट, कम्युनिटी पोस्टवर सवय आहे मला काही गोष्टी पोस्ट करण्याची, म्हणजे फॉर एक्झाम्पल थॉट्स टाकत असते मी. तर एका थॉटला एका सरांची कमेंट आलेली आहे, तर बघा हा तो थॉट आहे आणि मी तिथे कॅप्शन पण दिलेलं आहे. काय दिलं आहे बघा, किती सुंदर लिहिलेलं आहे, प्लीज रीड. हां, त्याला त्या सरांची कमेंट आलेली आहे बघा. काय म्हटलं सरांनी, मराठीमध्ये ट्रान्सलेट करा की हे. आता तुम्ही हे जर वाचाल ना तर ॲक्च्युलीमध्ये हे समजून जातं का त्याचा मतितार्थ काय आहे. सरांनाही 100% समजलाच असेल, पण सरांना मी लिहिलं आहे, सरांना रिप्लाय दिलेला आहे. बघा, प्रकाश नावाचे सर आहेत ते, मी त्यांना रिप्लाय दिलेला आहे. तुम्हाला समजलंच असेल, पण कदाचित तुम्ही मुद्दाम विचारत आहात, पण तरी मी सांगेल, सांगण्यामागे माझे एक कारण असेल, त्यानिमित्ताने एक चांगला संदेश सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. आता जो कोणता व्हिडिओ येईल ना त्यात एक्सप्लेन करते सुरुवातीला, तेव्हा ऐका तुम्ही, ठीक आहे. तर बघा, आधी आपण वाचूया आणि मग त्याचा अर्थ, आणि मला खरंच तो अर्थ फार आवडला आणि रियालिटी आहे, जे म्हणजे रिअल आहे, त्याच्यात जे काही सांगितलं आहे ना त्यात खोटं काहीच नाही. बघा, आपण आधी वाचू, मग मी आणि समजणार आहे तो अर्थ प्रत्येकाला समजणार आहे, त्यात काही विशेष नाही. बघा, I came across a book that said marriage is hard, divorce is hard, choose your hard. Obesity is hard, being fit is hard, choose your hard. Being in debt is hard, being financially disciplined is hard, choose your hard. Starting a business is hard, working a 9 to 5 job is hard, choose your hard. Life will never be easy, but you can choose your hard. हां, आता याचा अर्थ काय होतो, इथपासून स्टार्ट करते, शेवटपर्यंत येते. एक पुस्तक माझ्या हाती लागलं किंवा एक पुस्तक मला भेटलं आणि त्याच्यात हे लिहिलेलं मला दिसलं. त्याच्यात काय म्हटलं होतं, लग्न कठीण आहे, घटस्फोट पण कठीण आहे. मग जर दोन्ही कठीण आहे, तुम्हाला तुमचा निर्णय घ्यायचा आहे की तुम्हाला काय चूज करायचं आहे, कोणतं कठीण तुम्हाला चूज करायचं आहे. ओबेसिटी म्हणजे जे आपल्याला स्थूलपणा किंवा जाडेपणा, स्थूलपणा आपण म्हणू, स्थूलपणा असणं ही पण अवघड गोष्ट आहे आणि ज्यांना फिट राहायचं आहे किंवा जे फिट आहे त्यांना फिट राहणंसुद्धा ही पण अवघड गोष्ट आहे. जिम करून बघा, डेली एक्झरसाईज करून बघा, ह्या गोष्टी पण किती अवघड आहेत, पण डेडिकेशन ज्यांचं असतं ना ते करतात. स्थूलपणा अवघडच आहे, त्यात काय चांगली गोष्ट आहे. स्थूलपणा अवघड आहे. Being fit is hard, choose your hard. आता थोडंसं विषयांतर होईल. ओबेसिटी, हां, ओबेसिटी किंवा स्थूलपणा हा तुमच्या व्यवहारामुळे किंवा आहारविहारामुळे जर तुम्हाला आला असेल तरी वाईट गोष्ट आहे. पण काही काही डिसीज असे असतात की त्यांनी किती प्रयत्न केले ना त्यांचं वेट गेन होत राहतं, ठीक आहे, त्याच्यावर पण इलाज असतात. पण जर त्या व्यतिरिक्त जर तुमच्या खाण्याच्या, राहण्याच्या, पिण्याच्या, वागण्याच्या सवयींमुळे जर तुमचं वजन वाढत असेल तर ती गोष्ट चुकीची आहे. हे एक मी ॲज अ डॉक्टर म्हणून तुम्हाला सांगते. तर बघा, स्थूलपणा अवघड आहे आणि फिट राहणं पण अवघड आहे. मग या दोघांपैकी दोन्ही अवघड आहे तर तुम्ही चूज करा नेमकं काय, कोणतं अवघड तुम्हाला चूज करायचं आहे. कर्जबाजारी असणं अवघड आहे आणि फायनान्शियली डिसिप्लिन्ड असणं म्हणजे आर्थिकरित्या आपण सक्षम असणं पण अवघड आहे. आणि अवघडच आहे ना खरंच, एखादा कर्जबाजारी झाला त्याच्यासाठी ती गोष्ट अवघडच आहे आणि जो फायनान्शियली स्टेबल आहे त्याला ते स्टॅबिलिटी मिळवण्यासाठी तो काय काय कष्ट करतो हे त्याच्या जीवाला माहिती. दोन्ही गोष्टी अवघड आहे. मग तुम्ही आता या दोघांपैकी चॉईस करा की तुम्हाला कोणतं अवघड हवं आहे.
Starting a business is hard. हां, बिझनेस, तुम्ही स्वतःचा धंदा किंवा बिझनेस स्टार्ट करा, 100% अवघड आहे. हां, आणि जर तुम्ही जॉब करता आहात 9 ते 5, तो जॉब करणंसुद्धा अवघड आहे. दोन्ही गोष्टी अवघड आहे. मग तुम्ही चॉईस करा कोणती अवघड गोष्ट तुम्हाला करायची आहे. Life will never be easy, but you can choose your hard. आयुष्य जे आहे ना, लाईफ जे आहे ना, ते खरंच सोपं नाही आहे जगायला, अवघडच आहे, सोपं नाहीच आहे. पण तुम्हाला चॉईस करायचं आहे, ते अवघडच आहे ना, मग दोघांपैकी कोणती अवघड गोष्ट तुम्हाला चूज करायची आहे, असा त्याचा अर्थ होतो. आणि सर, जर खरंच समजला नसेल अर्थ तर मी हा अर्थ सांगितला आहे, पण जर मुद्दाम विचारला असेल तर ठीक आहे, तुमची चॉईस. पण खरंच समजला नसेल तर मी आहे, मी एक्सप्लेन करायलाच आहे, विचारत जा. मला शंका विचारलेल्या कधीच राग येत नाही आणि मी सांगते. पण मुद्दाम कोणी विचारलं तर मग थोडासा मी विचार करते. पण मी तुम्हाला मेसेजमध्ये पण हे सांगितलं की याचा मी अर्थ 100% सांगेल, कारण जे मी कम्युनिटी पोस्टवर टाकते ना, ते कुठेतरी मला भिडलेले असतात, माझ्या मनाला भिडलेले असतात ते मॅसेजेस, म्हणून मी हे सांगत असते. तर बघा, आजच्या व्हिडिओची, आपल्या नवीन सिरीजची सुरुवात प्रकाश सरांच्या निमित्ताने एक चांगल्या मॅसेजमधून झाली आहे. तर सरांना धन्यवाद करा सगळ्यांनी की त्यांनी तो प्रश्न विचारला आणि म्हणून मी हे एक्सप्लेन केलं. जर कोणी बघितलं नसेल तर इतका गहन मतितार्थ आहे. आयुष्य सोपं नाहीच आहे, जगणं अवघडच आहे. मग अवघड आहे ना, मग कोणत्या अवघड पद्धतीने तुम्हाला जगायचं आहे ते तुम्ही चॉईस करा. आणि इथे एक एक गोष्ट बघा, marriage is hard, divorce is hard, या दोघांच्या मध्ये एक गोष्ट असते. ज्यांना लग्नच नसेल करायचं ना, being remain single is also hard. ठीक आहे, याच्यात हा पण एक क्रायटेरिया असतो. जे सिंगल असतात ना ते पण अवघडच असतं. मग जर सगळंच अवघड आहे, मग लग्न करून हार्ड, लग्न अवघड आहे, डिवोर्स हार्ड आहे की एकटं राहणं हार्ड आहे, तुम्हाला बघा तुम्हाला कोणतं अवघड गोष्ट सिलेक्ट करायची आहे, असा त्याचा अर्थ होतो. आणि मला हा मेसेज फार आवडलेला. चला आपण आता आपल्या व्हिडिओकडे वळूया. बघा, आजच्या व्हिडिओमधली ही पहिली न्यूज आहे. बरं, आता आपण मी सांगितलं तुम्हाला, आपण आधी प्लेन वाचून घेऊ आणि टेन्शन घेऊ नका, सगळं काही व्यवस्थित मी तुम्हाला समजून सांगते. बघा, जे प्रजासत्ताक दिनी जे चित्ररथ असतात त्याच्याशी रिलेटेड हा प्रश्न आहे. पण 2025मध्ये जो काही प्रजासत्ताक दिन झाला ना त्याच्याशी रिलेटेड, म्हणजे आपला चित्ररथ नव्हता, ठीक आहे, महाराष्ट्राचा चित्ररथ नव्हता कर्तव्य पथावर, मग तो कुठे होता त्याच्याशी रिलेटेड ही न्यूज आहे. बघा, महाराष्ट्राचा चित्ररथ काय होता, मधाचे गाव. बघा, आधी वाचू मग मी एक्सप्लेन करते. 2025च्या प्रजासत्ताक दिनी कर्तव्य पथावर महाराष्ट्राचा चित्ररथ सहभागी नव्हता, परंतु लाल किल्ला परिसरात आयोजित भारत पर्व महोत्सवात मधाचे गाव हा चित्ररथ महाराष्ट्रातर्फे सहभागी झाला होता.
दरवर्षी केंद्रीय पर्यटन मंत्रालयाद्वारे लाल किल्ला येथे भारत पर्व महोत्सवाचे आयोजन केले जाते. अजून एक सांगते, आत्ता ज्या पद्धतीने मी शिकवणार आहे माझ्या परीने मी म्हणजे तुमच्याचकडून तर हे खूप जास्त होतं की मी एक्स्ट्रा डोस दिल्यासारखं होतं. या व्यतिरिक्त पण तुम्ही पण कमेंट सेक्शनमध्ये या व्यतिरिक्त मी जी काही माहिती सांगेल ना, पण तुम्हाला अजून काही माहिती असेल की मॅडम हे अशा पद्धतीने पण लक्षात राहतं आहे, ही गोष्ट छान आहे, ती गोष्ट छान आहे, बिनधास्त तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये व्यवस्थित कमेंट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. याच्याने काय होतं, आपला ग्रुप स्टडी व्यवस्थित होतो. बघा पुन्हा वाचूया. 2025च्या प्रजासत्ताक दिनी कर्तव्य पथावर महाराष्ट्राचा चित्ररथ सहभागी नव्हता, परंतु लाल किल्ला परिसरात आयोजित भारत पर्व महोत्सवात मधाचे गाव हा चित्ररथ महाराष्ट्रातर्फे सहभागी झाला होता. दरवर्षी केंद्रीय पर्यटन मंत्रालयाद्वारे लाल किल्ला येथे भारत पर्व महोत्सवाचे आयोजन केले जाते. 26 ते 29 जानेवारी 2025च्या दरम्यान भारत पर्व महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव मांघर, जिल्हा सातारा. ठीक आहे. चित्ररथ काय होता आपला, मधाचे गाव होतं. ठीक आहे. पुढे बघा, आता आपल्या महाराष्ट्राला कधी कधी बक्षीस मिळालं आहे किंवा पहिला क्रमांक आला आहे ते दिलेलं आहे. कर्तव्य पथावरील चित्ररथामध्ये लाल किल्ल्यावरचं नाही चालू आहे आता, जे ओरिजिनल कर्तव्य पथावर जे चित्ररथ असतात त्याच्यामध्ये महाराष्ट्राने आतापर्यंत 7 वेळा पारितोषिक पटकावलं आहे. ठीक आहे. तर बघा हे सगळं पाठ करून घेणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 1981, बैलपोळा 1983, सार्वजनिक गणेशोत्सव शताब्दी 1993, हापूस आंबा 1994, बापू स्मृती 1995, पंढरीची वारी 2015, छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक 2018. कर्तव्य पथावरील चित्ररथामध्ये आत्तापर्यंत महाराष्ट्राने 4 वेळा दुसरं पारितोषिक पटकावलं. ते 4 वेळा कोणतं बघा, भारतीय स्वातंत्र्य संग्राम महाराष्ट्र योगदान, लोकमान्य टिळक ऐतिहासिक खटला, धनगर महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठे. पुढे बघा, कर्तव्य पथावरील चित्ररथामध्ये आत्तापर्यंत महाराष्ट्राने 2 वेळा तिसरे पारितोषिक पटकावले. जेजुरीच्या खंडेराया आणि स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे घोषणा शताब्दी महोत्सव. ठीक आहे. आता बघा, आता आपण येऊया आपल्या मेन पॉईंटकडे. बघा, महाराष्ट्राचं पहिलं काय आहे, 2000च्या प्रजासत्ताक दिनी कर्तव्य पथावर आपला चित्ररथ सहभागी नव्हता, ही महत्त्वाची गोष्ट आहे. हां, पण मग कुठे होता? तर जे लाल किल्ला आहे त्या लाल किल्ल्यावर जे भारत पर्व महोत्सव आयोजित केला जातो तर तिथे मधाचे गाव हा चित्ररथ महाराष्ट्रातर्फे सहभागी होता. आणि मग तो भारत पर्व महोत्सव कोण आयोजित करतं हे लक्षात ठेवा, तर केंद्रीय पर्यटन मंत्रालय. ठीक आहे. आता एक गोष्ट इथे लक्षात घ्या की हे करंट आहे की कर्तव्य पथ. मग कर्तव्य पथाला पूर्वी काय म्हटलं जायचं तर राजपथ, आणि राजपथाच्याही पूर्वी त्याला ब्रिटिश कॉलोनियल जो एरा होता त्याच्यात किंग्स वे म्हटलं जायचं. तर ह्या तिन्ही गोष्टी लक्षात ठेवा. कर्तव्यपथाचं पूर्वीचं नाव राजपथ आणि राजपथापूर्वी त्याचं नाव होतं ब्रिटिशांच्या काळात किंग्स वे. ठीक आहे. दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवा की 2025चा जो प्रजासत्ताक दिन झाला त्याला म्हणजे तो कितवा होता? 76वा होता, 76. हे एक महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपण जर लाल किल्ला बघतोच आहोत तर लाल किल्ल्याविषयी थोडीशी माहिती बघून घेऊया. का बघायची ते पण सांगते तुम्हाला, कारण आता आपण सरळ सेवेचा अभ्यास करत आहोत, त्याची सिरीज आपली चालू आहे. तर हे तर 100% आहे की प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक याच्यावर प्रश्न विचारले जातात. तर मग आपण थोडक्यात काय बघून घेऊ की लाल किल्ल्याची हिस्ट्री काय आहे किंवा कोणी बांधला. बरं, त्यापूर्वी एक गोष्ट ही लक्षात घ्या की मधाचं गाव, मधाचं गाव जर त्याला जर भारत पर्व महोत्सवात मधाच्या गावाला म्हणजे चित्ररथ सहभागी झाला आहे तर आपल्याला त्या अनुषंगाने हे पण माहिती पाहिजे. बघा, हा माझाच व्हिडिओ आहे की महाराष्ट्र राज्यातील पहिले फळांचे, पुस्तकांचे, मधाचे, नाचणीचे, कवितांचे, फुलपाखरांचे गाव असंच टायटल आहे. तर हा जो व्हिडिओ आहे ना, तर ह्या व्हिडिओचे लिंक मी खाली देते तुम्हाला, तर हा व्हिडिओ पण बघा, ज्याच्यात मी सगळे जे काही गावं आहेत महाराष्ट्रात घोषित झालेले, जे काही पहिले गावं आहेत ना, ते सगळे मी व्यवस्थित ट्रिक्सच्या स्वरूपात तुमचे पाठ करून घेतले आहे. ह्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते, तर हा पण व्हिडिओ बघा. त्याच्यानंतर मला तुम्हाला काय सांगायचं होतं की बघा, हा आहे लाल किल्ला. ठीक आहे, हा आहे लाल किल्ला. त्याच्यानंतर लाल किल्ल्याविषयी थोडी माहिती बघून घेऊ आपण. बघा काय लिहिलेलं आहे. The Red Fort, also known as Lal Qila, is a historic fort in Delhi, India, built by Mughal Emperor Shah Jahan. हां, नीट लक्षात ठेवा कोणी बांधला होता, तर built by Mughal Emperor Shah Jahan in the 17th century. It served as the main residence of the Mughal emperor until 1857. The fort is known for the distinctive red sandstone walls and significant historical and architectural importance. ठीक आहे, हे झालं आपलं लाल किल्ल्याविषयी.
तर आपल्याला आहे ऑलरेडी हे अभ्यासाला, त्यामुळे आपण लाल किल्ला पण बघून घेतला. बघा, भारत पर्व महोत्सवाचं आयोजन कोणत्या तारखेमध्ये झालेलं? 26 ते 29 जानेवारीच्या दरम्यान. पहिलं मधाचं गाव कोणतं? मांघर, जिल्हा सातारा. ठीक आहे, आता पुढे बघा, कर्तव्य पथावरील चित्ररथामध्ये आत्तापर्यंत 7 वेळा पहिलं पारितोषिक. बघा, फर्स्ट प्राईज 7 टाइम्स, नंतर 4 वेळा दुसरं पारितोषिक, म्हणजे सेकंड रँक 4 टाइम्स आणि थर्ड रँक 2 टाइम्स. आता हे पाठ कसं करायचं बघा, हे तर तुम्हाला लक्षातच ठेवावं लागेल. पहिलं पारितोषिक 7 वेळा मिळालं आहे आणि दोन्ही विषम संख्या आहेत, राहील लक्षात. दुसरं पारितोषिक 4 वेळा, बे दुने 4, 4 वेळा लक्षात ठेवा. आणि तिसरा रँक 2 वेळा आला आहे, हे पण सोपं आहे, तिसरा रँक 2 वेळा. ठीक आहे, 1 2 3 तर तुम्हाला सलग लक्षात ठेवायचेच आहे. पहिलं पारितोषिक 7 वेळा मिळालं आहे, दुसरं पारितोषिक 4 वेळा मिळालं आहे आणि 3 नंबरचं पारितोषिक 2 वेळा मिळालं आहे. ठीक आहे, तर आपल्याला हे मेन आहे की हे आपल्याला इयर माहिती पाहिजे. तर बघा लक्षात कसे ठेवायचे, हे बघा इथे एक मी ट्रिक दिलेली आहे 8118. हां, म्हणजे जो अंक आहे ना तो मी वेगळ्या पद्धतीने लिहिला आहे, 81 आणि लगेच 18. हां, आता तुम्हाला अँजल नंबर ही कन्सेप्ट माहिती आहे की नाही मला माहीत नाही, पण याला मिरर इमेजेस किंवा मिरर नंबर्स पण म्हणतात आणि अँजल नंबर ही एक कन्सेप्ट आहे आणि ती मान्य न मान्यावर आहे. ठीक आहे, तर त्याचा उपयोग करून जर आता हा झाला मिरर नंबर 8118. हां, हे एवढं लक्षात ठेवलं तर एक लक्षात ठेवा. बघा 1981, 1981 आणि नंतर बघा 2018, म्हणजे पहिलं जे 7 वेळा मिळालं आहे ना आपल्याला महाराष्ट्राला 7 वेळा पारितोषिक मिळालं आहे, तर पहिलं कधी मिळालं आहे 1981ला आणि सातवं कधी मिळालं आहे 2018ला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, दोन्ही वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हीच थीम होती. मग तुम्हाला पहिलं आणि सातवं लक्षात राहील, अतिशय सोपं आहे. मी तुम्हाला ट्रिक पण सांगितली, 8118, 81 आणि 18 आणि दोघांची थीम एकच होती, राहील लक्षात. त्याच्यानंतर बघा 81 नंतर 2 वर्षांनी लगेच 83, 1983. हां, तेव्हा काय होता बैलपोळा, 83 बैलपोळा. 83 नंतर 10 वर्षांनी 93, 93, मग सलग 3 वर्ष घ्यायचे, 93, 94, 95. जर असा प्रश्न आला सलग आपल्याला 93, 94, 95ला एखादं स्टेटमेंट असेल की महाराष्ट्राला सलग कर्तव्य पथावर पहिलं पारितोषिक मिळालं, तर ते स्टेटमेंट बरोबर असेल. काय? 93, 94, 95 राहील लक्षात. बरं, मग 93चं हे तर माहितीच पाहिजे. 1893ला सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केलेली कोणी? लोकमान्य टिळकांनी. मग 1893 म्हणून ते 1993ला शताब्दी वर्ष म्हणून हे पण लक्षात राहतं की तेव्हा काय. नंतर 95चं लक्षात राहील बापू स्मृती, 1994चा हापूस आंबा. ठीक आहे. 2015 मग तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल पंढरीची वारी. म्हणजे जर तुम्हाला फक्त डोक्याला ताण देऊन जर काही लक्षात ठेवायचं असेल तर बघा 1983 लक्षात ठेवावं लागेल आणि 2015. ठीक आहे. 1983ला काय आहे? बैलपोळा आणि पंढरीची वारी 2015. ठीक आहे, सगळे लक्षात राहत आहेत. हे झालं. आता आपण पुढे जाऊ. कर्तव्य पथावरील चित्ररथामध्ये आत्तापर्यंत महाराष्ट्राने 4 वेळा दुसरे पारितोषिक पटकावले. हां, तर हे एवढे बघायची गरज नाही आहे, इतकं इन डिटेल जाणार नाही, तरी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे पाठ करू शकता. आणि 2 वेळा तिसरं पारितोषिक पटकावलं. ठीक आहे, ह्या गोष्टी आता तुमच्या झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने हा आपला टॉपिक झालेला आहे. एकदा हे पुन्हा बघा, मी सांगते लक्षात ठेवायचं कसं, वाटल्यास इथे तुम्हाला लिहून देते. हे बघा, 8 1 आणि लगेच 1 8 झालं. हे पहिलं, हे झालं सातवं. इन बिटवीन मग लगेच 83 घ्यायचा, मग 10 वर्षाचा गॅप, मग 93, 94, 95 आणि मग मध्ये काय येईल 2015. मग 1 2 3 4 5 6 7 राहतं की लक्षात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने लक्षात ठेवा. आणि जास्तीत जास्त इथेच खूपच कोणाला लक्षात ठेवायची इच्छा असेल तर दुसरा 4 वेळा दुसरा क्रमांक मिळाला ना, हां, दुसरे पारितोषिक 4 वेळा मिळाले ना, मग त्याच्यातलं पहिलं कधी मिळालं लक्षात ठेवायचं असेल तर ठेवा. भारतीय स्वातंत्र्य संग्राम, महाराष्ट्र योगदान आणि इथे जेजुरीच्या खंडेराया तिसरं पारितोषिक पहिल्यांदा कधी मिळालं 2007मध्ये. पण मला नाही वाटत याची गरज आहे, ज्याच्यावर मी फोकस केला त्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि तुम्हाला जर बाकी काही अजून ट्रिक्स असतील तर तुम्ही नक्कीच मेन्शन करू शकता, किंवा तुम्हाला अजून काही इन डिटेल सांगायचं असेल तर तुम्ही नक्कीच सांगू शकता. धन्यवाद.